राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
विराट सभेला ज्यांची प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, जिल्ह्याचे पालकमंत्री Girish mahajan जी, केंद्रीय मंत्री सन्मान्य कराड साहेब, आपले उमेदवार भाजपाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमचे राज्यसभेचे सहकारी गोपछेडेजी, डॉक्टर किनाळकर, आमदार भीमराव केदाम, आमदार पोलीस महासंघाचे अध्यक्ष रमेश पाटील, अमरनाथ राजूरकर, श्रीजा चव्हाण, मारुतराव कवडे गुरुजी, किशोर देशमुख, मोहन चव्हाण, संतू खंबर्डे, देवीदास राठोड, गोविंदराव शिंदे नागेलीकर, गणपतरावजी पेट्टेवाड, भगवान दणवे, नागभूषण वर्णी, जगदीश पाटील, गणेश कापसे, मंचावर उपस्थित असलेले मंगलानी अंबुलगेकर, अर्चनाताई राठोड, नामदेवराव आईलवाड, सुरेश अंबुलगेकर, सुरेश राठोड, प्रवीण गायकवाड, देवीदास राठोड, बालाजी शामनवाड, राहुल महाराज, डॉक्टर माजळकर, विनोद चिंचाळकर, मंचावर उपस्थित किशोर बोर या ठिकाणी उपस्थित असले किशोर लगडूतकर, किशोर देशमुख, सर्व मंचावरील या ठिकाणी महायुतीचे आमचे सर्व सहकारी, भोकरमध्ये या विराट सभेला या ठिकाणी आलेले सर्व भोकर तालुक्यातील आणि परिसरातील आलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज मी भाजपामध्ये आल्यानंतर देवेंद्र फडणवीसजींचं हे पहिलं आगमन या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये फडणवीस साहेबांचं मला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करायचं आहे आणि एक आनंदाची वार्ता पण द्यायची आहे मला आपल्या सर्वांना. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक देशात होत असताना आपल्याला माहिती आहे की भाजपचे सुरतचे लोकसभेचे उमेदवार मुकेशभाई दलाल हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की.
आपण पाहतोय सुरुवात चांगली झाली. अब की बार 400 पार, तिसरी बार मोदी सरकार. सुरुवात भक्कम झाली. बिनविरोध पहिला खासदार भाजपचा सुरत मधून निवडून येणं या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी एक शुभ शकून आहे. आणि तो शुभ शकून आज भोकरमध्ये आम्हाला माहिती मिळते. कसा योगायोग आहे बघा. आणि म्हणून मला प्रतापरावांना हे आश्वासित करायचंय, या मतदारसंघाने मला खूप प्रेम दिलं, शंकरराव चव्हाण साहेबांना खूप प्रेम दिलं. अटीतटीच्या सामन्यात, तुमच्या माझ्या सामन्यात सुद्धा 5,000ची लीड का होईना पण मला पुढे ठेवलं आणि विधानसभेला 1 लाख मतांनी, 98,000 मतांनी या ठिकाणी दिलं. एवढं प्रेम जनता कोणाला देत नसते, आम्ही कधी विसरणार नाही मित्र. आणि या प्रेमामध्ये तुमच्या अपेक्षा आहेत, प्रश्नांची पूर्तता झाली पाहिजे, प्रश्न मिटले पाहिजेत. एवढं भाग्य कोणाच्या नशिबात आहे. एवढा विराट जनसमुदाय, प्रत्येक समाजाची माणसे या ठिकाणी आहेत. माझ्या बंजारा बांधव सुद्धा मागे बसलेले आहेत त्या ठिकाणी, माझे कोळी बांधव या ठिकाणी आहेत, मुनेर वारलू आहेत, मराठा आहेत, लिंगायत आहेत, दलित आहेत, मुस्लिम बांधव, सगळी मंडळी आज भोकरमध्ये देवेंद्रजी आपल्या मुखातून या भोकरच्या विकासाकरता आपला उदार अंतःकरणाने आपण देत आहात आणि पुढे देणार आहात, याच्याबद्दल माझ्या मनात मात्र शंका नाही आहे. मगाशी अमर राजूरकरांनी उल्लेख केला, आपल्याकडे या भागामध्ये रस्ते झाले, नगरपालिकेची कामं झाली, आदिवासी क्षेत्रातल्या 11 गावांना फायदा झाला, आपण रस्ते केले, पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि पालकच्या गणपती मंदिराला सुद्धा भरभरून पैसा पालकमंत्र्यांनी दिला, मीही दिला, त्यांनी दिला. आणि पालकचा गणपती बाप्पा आम्हा सर्वांना पावलेला आहे. मी तो मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो अजूनही गती द्यायला लागणार आहे तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, नैसर्गिक प्रश्न आहे. आपल्या भोकर तालुक्यामध्ये 700 कोटी रुपयाच्या ग्रीडची योजना फडणवीस साहेबांनी आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जल जीवन मिशन मधून ग्रीडची योजना मंजूर करून दिली. पाणी कमी पडेल, युपीपीचं पाणी गावागावापर्यंत तुमच्या नळ योजनेला जोडण्याचं काम त्यातून होत आहे. प्रत्येक बहुतांश गावाला नळ योजना नव्याने जिल्हा परिषदची सुरू झालेली आणि ग्रीडची योजना सुद्धा 700 ते 1000 कोटीपर्यंत मित्र हो, हा पैसा माझं एकही गाव, माझा एकही तांडा, माझं एकही आदिवासी बांधवाचं गाव आणि या भोकर शहराला पाण्याची कमतरता पडणार नाही. हे पुढचं आमचं मिशन आहे 5 वर्षाचं, लक्षात ठेवा.
मला माहिती आपल्या भावना काय, परंतु मला आभार मानले पाहिजे फडणवीस साहेबांचे. जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं, मी त्यांच्याकडे बसलो, मुख्यमंत्री असताना भेटलो. आणि त्यांना मी सांगितलं, मला पिंपळढव प्रकल्प मला मंजूर करून पाहिजे. पिंपळढव प्रकल्पातून मला त्या परिसरामध्ये पाणी मिळणार आहे. आमचं काळढोह प्रकल्पाला मंजुरी मला पाहिजे. मला सुधा प्रकल्पाची उंची वाढून पाहिजे. मला या ठिकाणी भोकर शहराला पाणी कमतरता मिळू पडू नये आणि ग्रामीण भागामध्ये शेतीला पाणी मला मिळालं पाहिजे. हे सगळे प्रश्न सांग डिपार्टमेंट म्हणत होतं, साहेब गोदावरी खोऱ्यात पाणीच उपलब्ध नाहीये, गोदावरी खोऱ्यात सुद्धा उपखोऱ्यात पाणी उपलब्ध नाहीये. आम्ही फडणवीस साहेबांना पटवून सांगितलं, नाही साहेब पाणी उपलब्ध आहे. त्यांनी अभ्यास केला, डिपार्टमेंटला आदेश दिले आणि 19 TMC पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये निर्णय कोणी घेतला असेल तर फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प मार्गी लागेल. विचार करा, एवढा मोठा विषय आपल्या सगळ्या परिसराला खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम करण्याकरता माझं एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही. एवढा मोठा विषय आज मार्गी लागतोय मित्र हो. आज भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. पिंपळढवची टेंडर निघालेले आहेत. आपण पाहाल, आचारसंहिता संपल्याबरोबर तातडीने याची अंमलबजावणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. मित्र हो, आज या ठिकाणी येत असताना मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला फडणवीस साहेबांना ऐकायचं आहे. परंतु मला मुद्दाम काही लोकांचा या ठिकाणी काही त्यांचे वक्तव्य माझ्या मागे घेऊन चालले भोकरमध्ये आल्यानंतर निवडणूक प्रताप पाटलांची की अशोक चव्हाणांची हाच प्रश्न त्यांना माहित नाही की उमेदवार कोण आहे. आल्याबरोबर माझ्यावर कार्यक्रम चालू, अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे. अरे पक्षात असताना काही बोलला नाही तर आता सुरू झालाय. पक्षात असताना पाहत होते कधी चालले बाहेर निघतात कधी, आता आम्ही कधी घेतो, हा प्रयत्न झाला. आणि काल या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलेलं आहे की मी कसा स्वार्थी आहे अशा पद्धतीचं माझं गुणगान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पण मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे, Nana patole सारखा बेजबाबदार माणूस मी कधी पाहिलेला नाही, म्हणून ही अवस्था काँग्रेसची झालेली. तुम्हाला विधानसभेचा अध्यक्ष केलं, तिन्ही पक्षांनी म्हणून केलं, आणि तुम्हाला मंत्री व्हायचं होतं म्हणून तुम्ही राजीनामा कोणाला विचारणार, राजीनामा.